नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये अपूर्व आणि शशांकचं लग्न आता लवकरच होताना तुम्हाला दिसणार आहे. परंतु हे लग्न होणार की नाही याबद्दल खूप मोठी शंका निर्माण होत आहे आणि हे सगळं सांगण्यामागचं कारण म्हणजे अपूर्वा स्वतःच असं काही बोलले आहे ज्यामुळे शंका निर्माण झालेली आहे. तर प्रेक्षकांनो, अपूर्वाने एका इंटरव्ह्यूमध्ये हा सगळा खुलासा केलेला आहे. तिने स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं आहे की जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत या मालिकेत काही होऊ शकतं, ट्विस्ट अँड टर्न येऊ शकतात. त्यामुळे लग्न होईपर्यंत काहीही सांगता येणार नाही. हे सगळं फक्त लेखकालाच माहीत असतं. आणि ते हे सुद्धा बोलले की मागे मी चंदूशी लग्न करणार होतो, परंतु अचानक मी शशांकला I love you बोलते आणि आता शशांकसोबत लग्न करते. त्यामुळे या मालिकेत कधी ट्विस्ट अँड टर्न येईल हे काहीच सांगता येत नाही आहे. लग्नाची तयारी तर सगळी जोरात चालू आहे, काय करायचं काय नाही हे सगळं प्लॅनिंग केलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात काय घडेल हे प्रत्यक्षात तुम्हाला मालिकेत समजेलच. नेत्राविषयीसुद्धा कमेंट केलेलं आहे. नेत्राची एंट्री आता पुढे होणार की नाही याविषयी तिला प्रश्न विचारण्यात आला होता, परंतु यावर तिने गोलमोल उत्तर दिलेलं आहे. तिने सांगितलं की काहीच सांगता येत नाही, नेत्राची एंट्री होईलसुद्धा नाहीसुद्धा. नेत्राचा काही भरोसा नाही आहे, ती अनप्रेडिक्टेबल आहे आणि तिचं कामही निगेटिव्ह आहे. त्यामुळे ती मालिकेत एंट्री घेणार की नाही याविषयी मी आत्ता सांगू शकत नाही. त्यामुळे नेत्राविषयीसुद्धा प्रेक्षकांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे आणि अपूर्वाने तो अजून वाढवून ठेवला आहे. इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीने हे सुद्धा बोलले आहे की आता प्रेक्षक या सगळ्या गोष्टीला प्रचंड कंटाळले आहेत, त्यांना फक्त अपूर्व आणि शशांकचं लग्न पाहिजे, याशिवाय दुसऱ्या कोणत्याच गोष्टी आम्हाला नको आहे असं प्रेक्षक स्पष्ट शब्दात सांगत आहे. तेव्हा अपूर्व बोलते की प्रेक्षकांना मालिकेत पुढे काय होईल या गोष्टी समजेलच आणि या सगळ्या गोष्टी काय आमच्या हातात नसतात, हे सगळं लेखकाच्या हातात असतं. त्यामुळं आमचं लग्न पुढे होणार की नाही हे आता येणाऱ्या भागामध्येच समजेल, पण प्रेक्षकांना पाहताना नक्कीच खूप मजा येईल असं अपूर्वा सांगते. आता पाहू प्रेक्षकांना प्रत्यक्षामध्ये काय गोष्टी घडतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.